नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahanursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, M N C म्हणजे महाराष्ट्र परिचर्या परिषदने एक सर्क्युलर काढलेला आहे, ते अनेक वृत्तपत्रामध्ये प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. त्या सर्क्युलरनुसार महाराष्ट्रामध्ये अनेक बोगस नर्सिंगच्या संस्था ह्या विविध भागामध्ये जाऊन किंवा विविध ठिकाणी जाहिराती देऊन विद्यार्थ्यांची फसवणूक करत आहे. बोगस नर्सेस तयार करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. संपूर्ण सर्क्युलर काय आहे हे बघून घेऊया. बघा, नर्सिंग अभ्यासक्रमाचे अनधिकृत बोगस संस्था राज्यातील विविध भागात बोगस नर्सिंग अभ्यासक्रमाच्या जाहिराती देऊन विद्यार्थ्यांची फसवणूक करून बोगस नर्सेस तयार करत आहेत. त्यामुळे नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्यापूर्वी सदर संस्थेला महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाची म्हणजेच डी एम ई आर आणि पदवी अभ्यासक्रमासाठी महाराष्ट्र परिचर्या परिषद म्हणजे M N C Mumbai आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ म्हणजे M U H S Nashik आणि जे डिप्लोमा कोर्सेस आहे, उदाहरणार्थ G N M, A N M, ठीक आहे, तर या कोर्सेससाठी M S B P N E म्हणजे Maharashtra State Board of Paramedical Educational Board यांची मान्यता असण्याची खात्री करूनच विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, अन्यथा आपली फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अधिकृत संस्थाबाबत माहिती खालील दिलेल्या संकेतस्थळावरती तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहे. उदाहरणार्थ W W dot M U H S dot in आणि M S B P N E किंवा M N C counselling dot O R G. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील अनेक सोशल मीडिया चॅनलवरती किंवा तुम्हाला ॲड्स प्रेफर होत असतील की या कॉलेजला शंभर टक्के नोकरीची हमी आहे, यामध्ये शंभर टक्के प्लेसमेंट आहे आणि M S B P N E approve college आहे. पण ऑनलाईन न जाता तुम्ही प्रत्यक्ष त्या कॉलेजला भेट द्या, त्यानंतर त्यांच्याकडे ह्या गोष्टीची रिक्वायरमेंट आहे का, उदाहरणार्थ M S B P N E, M U H S आणि एम एन सीचं रजिस्ट्रेशन त्यांच्याकडे आहे का, तर ते असेल तरच त्या कॉलेजला किंवा त्या स्कूलला तुम्ही प्रवेश घ्या, अन्यथा तुम्हाला खूप काही परिणाम भोगावे लागतील. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही तुमच्या नर्सिंग ॲस्पिरंट किंवा ज्यांना नर्सिंग क्षेत्रामध्ये काम करायचं आहे किंवा शिक्षण घ्यायचं आहे त्यांना नक्की हा शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढील संपूर्ण M H nursing C E T आणि नर्सिंगबाबत अपडेट घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.